मासे मंत्रिमंडळात आहेत, मग काय म्हणायचं? मग नाव का घेत नाहीत?
मी तेच म्हणतोय तुम्हाला की मग आता हा बलात्कार झाला, याचा मोठा मासा मातोश्रीत आहेत का? तुमच्या बरोबर फोटो आहेत ना, आदित्यजी बरोबर फोटो आहेत त्याचे, ताई बरोबर फोटो आहे. मग आम्ही इतके मूर्ख आहे कसं म्हणायला की त्याच्या पत्ता पाळामुळे मातोश्रीमध्ये म्हणून ते बलात्काराचे? असं बावळटपणा करू नका. आपल्याकडे चार बोटं आहेत आपले. आणि म्हणून मला असं वाटतं कोणी जर काही मूर्खपणा नालायकपणा केला असेल त्याची शिक्षा त्याला मिळेल ना. झाले गुन्हे दाखल त्याच्यावर, आतमध्ये येतो, पोलीस कारवाई करते. पण मग त्याचं मग जामनेर कनेक्शन आहे, हनी ट्रॅपचं जामनेर कनेक्शन आहे, इथं नाशिक कनेक्शन आहे. कशाला बदनाम्या करतात लोकांच्या, कशाला बदनाम करतात?
महाजन पार्टी उबाठा फोडतात नाही, महाजन पार्टी उबाठा फोडतायत किंवा विरोधी पक्षातल्या नेत्यांना घेत आहेत म्हणून हा सगळा तुमच्यावर उलटा ठेवून
आता मग काय त्यांचं टार्गेट मी आहे. गेल्या वेळी अडीच वर्ष सरकार असताना काय केलं त्यांनी? मी तुम्हाला दाखवतो पेन ड्राईव्ह, की गिरीश महाजनला संपवा. त्यांना संपवलं, देवेंद्र फडणवीस संपतात, ते दोघं संपले की बीजेपी संपते. हे तो चव्हाण आणि पोलीस अधिकारी वारंवार म्हणतो आम्हाला आदेश आहे साहेबांचा, काही करा, याला संपवा, याला संपवा. असं संपवत नसेल त्याच्या गाडीमध्ये ड्रग ठेवून द्या, त्याला पकडा, त्याला दोन वर्ष मोक्कामध्ये टाकून द्या, एनपीडीए मध्ये टाकून द्या. हे सगळं त्यांनी वारंवार अगदी पिक्चर सारखं आपल्यासमोर ठेवलेलं आहे. हा, त्याच्यामध्ये कोण कोण तुम्हाला माहित आहे. आता मला त्या माणसाचं नाव घ्यायचं नाहीये, त्याची काही तेवढी किंमतही राहिलेली नाहीये. पण मला असं वाटतं की असे प्रयोग करू नका. तुमच्यात किंमत आहे, ताकद आहे, तुम्ही समोर या, लढा, राजकारण आपण करू, लोकांचा कौल घेऊ. पण अशा पद्धतीने कोणावरही इतकं जीवघेणा प्रयोग करायचा, संपवायचं. मला तर मोकळाच लावून टाकला होता. त्या सांगितलं चव्हाणांनी कसं फसवलं आम्ही गिरीश महाजनांना म्हणून, हे आपण ऐकलेलं आहे. म्हणून मला काय भाष्य या विषयावर आता करायचं नाही.
माणिकराव
लोढा कुटुंब लोढा कुटुंबीय तुम्हाला भेटून गेलं असं?
खडसे असं म्हणतात की एस I T लावली पाहिजे.
आले होते, त्याच्या पत्नी आले होत्या, त्याचा मुलगा आला होता. दोन तीन तास माझ्याकडे बसले. मी त्याला भेट नाकारली होती, पण ते जायला तयार नव्हते. त्याला आधीच सांगितलं की तिच्या त्या त्यांच्या मिसेसला, त्या मुलाला सांगितलं माझ्या याला छातीत खूप दुखतं आहे, मला तिला एन्जिओप्लास्टी करायची आहे. आणि म्हणून मी पाच मिनिट त्यांना भेटलो. पण मी त्यांना सांगितलं मी यामध्ये काहीही करू शकत नाही, मी मदतच करू शकत नाही तुम्हाला, कारण त्यांनी जे काम केलेलं आहे ते इतकं चुकीचं आहे, इतकं गंभीर आहे की मी त्यांना मदत करू शकत नाही. आता जो अडचणीत आहे, आता त्याच्या घरच्या लोकांची काही चूक नाही, त्यात त्याच्या मुलीची चूक नाही, त्याच्या मुलाची चूक नाही, त्याच्या बायकोची चूक नाही. आता हा MUMBAI मध्ये येऊन पुण्यामध्ये जाऊन काय करतो हे त्यांना काय माहिती बिचारा. मी ते म्हणणार नाही, त्यांना दोष देणार नाही. पण माझ्याकडे ते नक्की आलेत, त्यांनी खूप विनवण्या केल्या, खूप रडल्या, त्यांच्या पत्नी त्यांनी खूप माझ्याशी रडले माझ्याजवळ येऊन. पण मी त्यांना समजून सांगितलं की बाबा आता कोर्टातच तुम्हाला जावं लागेल, मी याच्यामध्ये हस्तक्षेप करू शकत नाही, याच्यामध्ये काही होणार नाही. आणि सगळेजण करतात ना हो. तुम्ही आता म्हणतात हे आले, हे आले, आले. मला एक सांगा, खडसेंचे जावं यात होते, किती वेळा देवेंद्रजींकडे गेले? मी साक्षीदार आहे. रात्री एक एक वाजता, दोन दोन वाजता विनवण्या करायला पाय धरायला कोण गेलं? MUMBAI मध्ये पंचवीस, दिल्लीला पंचवीस वेळा ते गेलेत. अक्षरशः लोटांगण घालत होते तिथे की वाचवा म्हणून. गेले नाही.
आता एक केस झाली मुरुमची, रॉयल्टीची, कोण गेलं दिल्लीला? मग तुम्हाला चालतं का रे गेलेलं? मग तुमचा आमचा संबंध काय, कशासाठी येतात? या पुढच्या काही गोष्टी आहेत, पण मला ते बोलायचं नाही कोण कुठे आलं, कोण कोणाकडे आलं, माझ्याकडे कोण आलं. मला जो अडचणीत माणूस आहे तो जाणार आहे, जातो. त्याच्या घरचे लोक त्यात दोषी असं आपल्याला म्हणता येत नाही, पण त्याचाही पराचा कावळा करायचा आणि गिरीश माझ्याकडे ते गेले होते गेले होते हो ना बाबा. आता ती बाई इतकी रडत होती की मलाच बघून किव येत होती, आता काय करावं म्हणून यापर्यंत. पण ती शेवटी त्याची मुलगी आहे, मुलगा आहे, वाटतं सगळ्यांना. तुम्हाला तेच वाटलं होतं, तुम्हाला नाही वाटलं का? तुम्हालाही वाटलं होतं.
खडसेच्या मुलाच्या संदर्भात देखील चर्चा
खडसेंनी एसआयटीची मागणी केलेली आहे. या सगळ्या प्रकरणात एकनाथ खडसे म्हणतात की एसआयटीची चौकशी जी आहे ती झाली पाहिजे, सगळं बाहेर येईल.
झाली पाहिजे ना. मग तेच म्हणतो, मग तो लोढा म्हणतो ना एस आय टी करा म्हणून.
मुलं.
मग त्यांच्या मुलाच्या बाबतीत सुद्धा त्या लोढाने तेच म्हटलं होतं तीन वर्षापूर्वी की त्याचा आत्महत्या नाही, ज्याने खून केलाय त्याचा, ज्याने डोक्यात गोळी घातली, इकडनं राईट हँड माणूस इकडनं गोळी घालतो, इकडनं कशी काय गोळी जाते? अनेक प्रश्न ते उत्तर मिळत नाहीये, अनुत्तरीय आहे त्या प्रश्न. पण मला त्यात जायचं नाही, त्यांचा कौटुंबिक वाद आहे, आम्ही इतक्या खालच्या थराचे नाहीये, आम्हाला त्यात जायचं नाही. पण मग त्याची पण चौकशी करू आपण, याची करा. आणि त्या माणसाने काय शेण खाल्लं, कोण लोढा, त्यांनी काय खाल्लं, तो नशेत राहतो, काय केलं काय नाही, तर ठीक आहे ना. पण तुम्ही विनाकारण जर गिरीश महाजनलाच टार्गेट करायचंय, त्यालाच बदनाम करायचं आहे, तर मग आमची तयारी आहे ना, तुमची एस I T करा.
आज पोपट यांनी आज कृषी मंत्री पोपट यांनी प्रेस घेतली, त्या प्रेसमध्ये त्यांचा असा दावा आहे की मी काही चुकीचं केलं नाही आणि माझं मी त्या राजीनामा देण्याची गरज नाही आहे. मित्रपक्ष म्हणून तुमचं हे रास्त वाटतं की पोपट यांचं
त्या बाबतीमध्ये मला वाटतं माननीय देवेंद्रजी आमचे मुख्यमंत्री आहेत, ते निर्णय घेऊ शकतील. अजितदादा आहेत, ते त्यांचे नेते आहेत. आता काय खरं काय खोटं याबद्दल त्यांचं म्हणणं आहे की ते चुकीचं आहे काय, ते तपासलं जाईल.
सरकारच्या प्रतिमेवर प्रश्न होतो,
ते मला वाटतं त्या संदर्भामध्ये आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय आहेत, अजितदादा गटाचे ते आहेत, ते या बाबतीमध्ये योग्य निर्णय घेतील.
सरकार प्रतिमेला प्रश्नचिन्ह होतो शेवटी अखेर एक मंत्री कृषी मंत्री.
नाही, खरं म्हणजे अशा गोष्टी व्हायलाच नको, चुकून झाल्या कशा झाल्या काय त्यांचं म्हणणं आहे, पण मला वाटतं अशा गोष्टी घडता कामा नये.
बरोबर, धन्यवाद.
सर सर थोडं व्हिज्युअल पाहिजे.